एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजू चव्हाण युथ फाउंडेशन आयोजित भव्य घरगुती श्री गणेश आरस व गौरी गणपती सजावट स्पर्धेचा बक्षीस समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. गौरी गणपतीचा सण राजू चव्हाण युथ फाउंडेशन आयोजित आरास देखावा व सजावट स्पर्धेतील विजेत्यांना रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मँचेस्टर हाऊस येथे बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांक पटकवणाऱ्याला नऊ हजार रुपये रोख व पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला, तर द्वितीय क्रमांकास सहा हजार रुपये रोख व पारितोषिक, तर तृतीय क्रमांकास तीन हजार रुपये रोख व पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. या उत्तेजनार्थ एक्केचाळीस पारितोषिक व प्रत्येकी अकराशे रुपये रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. यांच्यासह अन्य विजेत्यांना बक्षीस वितरण करून सन्मानपत्र देण्यात आले. सदर स्पर्धेकरिता गणेशनगर, जवाहरनगर, भारत माता हाऊसिंग सोसायटी येथील दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत एकशे सत्तरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. एकापेक्षा एक देखावे सादर झाले. यात भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, पारंपरिक लग्न सोहळे, जैविक पदार्थातून केलेले देखावे, जन्म बाईचा मुलगी वाचवा असे प्रबोधन व संदेश देण्याचा प्रयत्न गौरी सजावट करून करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून महिला प्रमुख सहकारी भारती महाराष्ट्र राज्य तथा उपाध्यक्ष महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनच्या सो वैशालीताई स्वप्नील आवाडे उपस्थित होत्या. त्या बोलताना म्हणाल्या की सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक परंपरेचा सुंदर संगम घडवणारे राजू चव्हाण यांच्या पुढाकाराने आयोजित गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. याप्रसंगी धुनपुडे यांना प्रभाकर बोनाना, विजय पाटील उपसरपंच यड्राव, माजी नगरसेविका पारुबाई शंकर चव्हाण, माजी नगरसेवक तानाजी हराळे, सुविद्याताई योगेश पाटील, दिलीप खोत अध्यक्ष प्रेरणा अकॅडमी उत्तम तांबे सर, प्रमोद पाटील, दीपक ढोबळे, दत्ता मांजरे, बाळासाहेब बोंगाळे, राजू वाघमारे, संदीप पाटील, संजय चौधरी, दादा मस्कर, प्रकाश सुळे, सुशील पवार आदीसह मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल तारळेकर आप्पा यांनी केले, तर स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून संजय मेटे, सुनील सातपुते यांनी काम पाहिले. अशा पद्धतीने कार्यक्रम गेले तीन वर्षापासून प्रभागातील नागरिकाकरिता, विशेषतः महिलाकरिता राजू चव्हाण युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित करण्यात येत असते. आध्यात्मिक भावभक्तीला प्रेरणा देण्यासाठी मान्य राजू चव्हाण यांची धडपड पाहून विशेषतः महिला वर्गात समाधानाची भावना व्यक्त होत होती व काही महिला याप्रसंगी भावूक झाल्या होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता राजू चव्हाण युथ फोर्स यांनी विशेष परिश्रम घेतले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.